नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ईशा जगताप कृषीदर्शन कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत करते. आपल्या महाराष्ट्रात जवळपास चाळीस लाख हेक्टर क्षेत्रावर कापसाचं उत्पादन घेतलं जातं. प्रामुख्याने विदर्भ आणि मराठवाड्यात कापूस पिकवला जातो. या पिकाला विशेषतः बोंडअळी आणि तुडतुडे या किडींचा प्रादुर्भाव लागण्याचा धोका मोठा असतो. म्हणूनच जर कापसाचं योग्य संरक्षण करायचं असेल तर किडींचं योग्य व्यवस्थापन करणं आवश्यक असतं. या संदर्भातच आज आपण काहीशी माहिती जाणून घेणार आहोत. आजचा आपला विषय आहे शेंद्री बोंडअळीच्या व्यवस्थापनाच्या एकात्मिक पद्धती. या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याबरोबर उपस्थित आहेत खरपुडी जालनातील कृषी विज्ञान केंद्राचे कीटक शास्त्रज्ञ प्राध्यापक अजय मिटकरी सर. नमस्कार, कार्यक्रमात आपलं स्वागत आहे.
नमस्कार मॅडम. नमस्कार नमस्कार
सर, प्रामुख्याने कापसाच्या पिकाला शेंद्री बोंडअळीचा धोका मोठा असतो. हा शेंद्री बोंडअळी नेमका काय प्रकार आहे आणि ही कीड कापसाच्या पिकाला कशी पोखरते?
मॅडम. आपण आत्ताच उल्लेख केल्याप्रमाणे कापसावरती रस शोषण करणाऱ्या किडी आहेत, विविध बोंडाळ्यासुद्धा आहेत. त्यात सर्वात महत्त्वाचा जो कीटक आहे ती शेंद्री बोंडाळी आहे. आणि शेंद्री बोंडाळी ही बोंडावरती उपजीविका करते, फुलावरती उपजीविका करते आणि मोठ्या प्रमाणात जो रिप्रोडक्टिव्ह स्टेज आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान करत असते. आणि म्हणून शेंद्री बोंडाळी हे एक महत्त्वाचा कीटक आहे, त्याचं व्यवस्थापन आपल्याला करणं गरजेचं आहे. आपण आत्ताच म्हणला की महाराष्ट्रामध्ये चाळीस ते बेचाळीस लाख हेक्टर क्षेत्र आपल्या कापसाचं आहे. भारतामध्ये एकशे तीस लाख हेक्टर क्षेत्रावरती कापूस घेतला जातो आणि मोठ्या प्रमाणात आपल्याकडे कोरडवाहू क्षेत्र कापसाचे जास्त आहे आणि पंच्याण्णव टक्के क्षेत्र हे बीटी कापसाचं आपल्याकडं आहे. आणि जे आपल्याकडे कापसामध्ये संकरित वाण आपल्याकडे आले, एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये आपल्याकडे संकरित वाणाला सुरुवात झाली आणि बीटी कापसाला आपल्याकडे दोन हजार दोनमध्ये सुरुवात झाली. आणि बीटी कापूस येण्या अगोदर कापसाची उत्पादकता ही फक्त तीनशे किलो रुई प्रति हेक्टर उत्पादकता होती आणि बीटी आल्यानंतर आपण पाचशे ते साडेपाचशे किलो रुई प्रति हेक्टरी उत्पादन आपण नेऊ शकलेलो आहोत. आणि पस्तीस टक्के कीटकनाशकावरला खर्चसुद्धा आपल्या या बीटी कापसामुळे कमी झाला. आणि बीटी कापूस तंत्रज्ञान हे मूळतः जी ठिपक्याची बोंडाळी आहे, शेंद्री बोंडाळी आहे, हिरवी बोंडाळी आहे, या तिन्हीचं स क नियंत्रण करण्यासाठी अशा प्रकारे बीटी कापूस तंत्रज्ञान आपल्याकडे आलं आणि पंधरा वर्ष आपण त्याचं नियंत्रण करू शकलो. परंतु ही शेंदरी बोंडअळी याच्यामध्ये प्रतिकारशक्ती निर्माण झाली. सुरुवातीला दोन हजार नऊमध्ये या शेंदरी बोंडअळीमध्ये पहिल्या स्वरूप प्रतिकारशक्ती निर्माण झाली. दोन हजार चौदामध्ये जी बोलगार टू आहे त्याच्याप्रती शेंदरी बोंडअळीमध्ये प्रतिकारशक्ती निर्माण झाली आणि साधारण दोन हजार सोळा सतरामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये या शेंदरी बोंडअळीचा आउटब्रेक झाला मोठ्या प्रमाणामध्ये आणि त्या ठिकाणी आपल्या शेतकऱ्यांचं दहा क्विंटल जे शेतकऱ्यांना उत्पन्न यायचं, पंधरा क्विंटल यायचं, त्या ठिकाणी दोन क्विंटलपर्यंत कापसाचं उत्पादकता शेतकऱ्यांना आली. म्हणजे मोठ्या प्रमाणात नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून दरवर्षी ह्या शेंदरी बोंडअळीचा प्रादुर्भाव कमी अधिक प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये मोठ्या प्रमाणात होत असतो. त्याला उपलब्ध असलेलं पोषक वातावरण आणि त्याला जर सतत खाद्य, त्या कापसाचं खाद्य जर उपलब्ध झालं वर्षभर तर ते कमी अधिक प्रमाणामध्ये त्याचा प्रादुर्भाव होतो. आणि पंधरा टक्क्यापासून ते सत्तर टक्क्यापर्यंत या शेंदरी बोंडअळीमुळं या कापसाचं नुकसान त्या ठिकाणी होत असतं. म्हणून ही महत्त्वाची कीड आहे, त्याचं व्यवस्थापन आपल्याला करणं गरजेचं आहे.
आपण सांगितलं की कापसाच्या बोंडावर ही कीड येते म्हणून तिला बोंडअळी असं म्हणतात. पण ही शेंदरी बोंडअळी निर्माण कशी होते आणि वाढीस कशी लागते, जीवनक्रम काय असतो एकंदरीत?
चांगला प्रश्न आपण विचारला की आपण बरेचदा नियंत्रण करण्याकडे आपला कल असतो, व्यवस्थापन करण्याकडे आपला कल असतो आणि आपला व उत्पन्नावरला खर्चही वाढतो. म्हणून आपण जीवनक्रम कुठल्याही किडीचं समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून शेंदरी बोंडअळी आपण चार अवस्थेमधून जाते. अंडी आहे, अळी आहे, कोश आहे आणि पतंग आहे, अशा चार अवस्था त्या ठिकाणी आहेत. आणि जो मादी पतंग आहे त्या ठिकाणी मादी पतंग जवळपास शंभर ते दोनशे अंडी एक मादी त्या ठिकाणी देत असते. आणि अंडी हे पात्यावरती, फुलावरती, बोंडावरती, पानाच्या खाली, देठावरती अशा वेगवेगळ्या ठिकाणी ही अंडी टाकत असते. आणि अशा प्रकारे त्या ठिकाणी एक एक अंडी किंवा चार ते पाचच्या झुपक्यामध्ये सुद्धा अंडी त्या ठिकाणी टाकत असते. आणि हा जो मादी पतंग आहे ते पंधरा दिवसाचं बोंड जास्त आवडतं त्या ठिकाणी ती अंडी मोठ्या प्रमाणात टाकलेली असते. आणि जी अंडी आहे ते मोत्यासारखी चकाकणारी अंडी असते. आणि अशा प्रकारे तीन ते सहा दिवसामध्ये त्या अंडीतून अळी बाहेर त्या ठिकाणी पडत असते. आणि तो अंडीचा आकार जो आहे तो त्या ठिकाणी झिरो पॉईंट पंचवीस ते झिरो पॉईंट पन्नास मिलीमीटर त्याचा आकार त्या ठिकाणी आहे, लांबट चपटी आहे. अशा प्रकारे अंडीचा कालावधी हा तीन ते सहा दिवसाचा आहे. आणि अंडीतून अळी ज्यावेळेस बाहेर पडते सुरुवातीच्या स्टेजला पहिल्या दोन अवस्थेमध्ये ते पांढऱ्या रंगाची असते आणि त्याचं डोकं जे आहे तपकिरी रंगाचं असतं. अशा प्रकारे सुरुवातीला आपल्याला दिसते. आणि ज्यावेळेस मोठी अळी होती त्यावेळेस त्याचा रंग हा शेंद्री होतो, म्हणून आपण त्याला नाव म्हणलेलं आहे शेंद्री. बोंडावरती इथे म्हणून शेंद्री बोंडाळी किंवा काही ठिकाणी बो गुलाबी बोंडाळीसुद्धा म्हटलं जातं. अशा प्रकारे नंतर कलर त्याला शेंद्री रंगाचा येतो आणि त्याचं डोकं गडद तपकीर रंगाचं त्या ठिकाणी व्हायला लागतं. आणि त्याचा जो कालावधी अळीचा तो आठ ते चौदा दिवसाचा कालावधी आहे. अशा प्रकारे अळी पूर्ण वाढल्यानंतर ती कोशावस्थेत जाते, म्हणजे अळीच्या नंतर हे कोश त्या ठिकाणी तयार होतात आणि हे कोश आपल्याला जमिनीमध्ये किंवा बोंडामध्ये सुद्धा कोश आपल्याला पाहायला मिळतात आणि कोश हे लालसर तपकीर रंगाचे असतात त्या ठिकाणी आणि कोशाचा कालावधीसुद्धा सात ते चौदा दिवसाचा त्या ठिकाणी आहे. आणि कोशातून परत पतंग बाहेर त्या ठिकाणी पडतात. पतंगसुद्धा तपकिरी करड्या रंगाचे आहेत त्या ठिकाणी आणि कोशातून संध्याकाळी किंवा सकाळी त्या कोशातून पतंग त्या ठिकाणी बाहेर पडत असतात आणि तपकिरी करड्या रंगाच्या पतंगावरती काळे ठिपकेही त्या ठिकाणी आहेत. आणि शक्यतो हे पतंग संध्याकाळी किंवा सकाळी आणि दिवसभर ते मातीमध्ये लपून त्या ठिकाणी बसलेले असतात. अशा प्रकारे हे चार अवस्था हा त्याच्या आहेत. आणि पोषक वातावरण असेल, त्याला खाद्य उपलब्ध असेल तर त्या ठिकाणी तीन ते सहा आठवड्यामध्ये या शेंदरी बोंडअळीचा जीवनक्रम पूर्ण होतो. आणि खाद्य जर उपलब्ध नसेल त्या ठिकाणी तर त्यावेळेस ही शेंदरी बोंडअळी सहा ते सात महिन्यापर्यंतसुद्धा खाद्य नसताना सुप्तावस्थेमध्ये जाते आणि त्या ठिकाणी ते राहू शकते. अशा प्रकारचा दोन प्रकारचा जीवनक्रम त्याचा आहे. म्हणून जीवनक्रम आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे, त्या आधारे आपण त्याचं व्यवस्थापन चांगल्या प्रकारे करू शकतो. म्हणून या प्रकारे आपल्याला जीवनक्रम आपण चार अवस्थेचा आहे.
अगदी बरोबर. म्हणजे जीवनक्रम लक्षात आला की आपल्याला कळू शकतं ही कीड आता कोणत्या अवस्थेत आहे आणि त्यानुसार आपण उपाय करू शकतो. आपण सांगितलं जी एकदम सुरुवातीची अवस्था आहे अंडी, ही अंडी चकाकणारी असतात, मग ती फार सुंदर दिसत असेल. मग सर कळतं कसं की आपल्या पिकाला बोंडअळी लागली आहे?
हा महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण शेंदरी बोंडअळी हे मुख्यतः फुलामध्ये आणि बोंडामध्ये हा प्रादुर्भाव होतो आणि लवकर आपल्याला लक्षात येत नाही, कारण सुरुवातीच्या स्टेजला ज्यावेळेस त्या अंडीतून अळी बाहेर पडते आणि त्यावेळेस ते फुलामध्ये प्रवेश करते आणि फुलामध्ये प्रवेश करून स्त्रीकेशर पुकेशरावरती प्रादुर्भाव करते आणि फूल त्या ठिकाणी बंद होतं. जसं अर्धवट गुलाबाचं फूल उमललेलं असतं तशा प्रकारे या कळी होती, म्हणजे त्याला आपण डोमकळी म्हणतो. म्हणजे फुलं पिवळे फुलं बंद असतील, डोमकळीसारखे असतील तर लक्षात घ्यायचं शेंदरी बोंडअळीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून व्यवस्थापन त्या पद्धतीनं आपल्याला करता येतं. त्यानंतर तीच बोंडअळी ज्यावेळेस बोंडं लागतात त्यावेळेस सुईच्या आकाराचं छिद्र तयार करते आणि बोंडाच्या आतमध्ये जाते आणि आतमध्ये जी सरकी आहे, बी आहे त्याच्यावरती उपजीविका करते, ते खराब करते. रुईची प्रतसुद्धा त्या ठिकाणी खराब होते. जर बोंडाला त्या ठिकाणी सुईच्या आकाराचं छिद्र असेल तर लक्षात घ्यायचं या ठिकाणी सुद्धा शेंदरी बोंडअळीचा प्रादुर्भाव झालेला आहे, कारण अळी आतमध्ये असते, आपल्याला वरतून लक्षात येत नाही, आपल्याला पीक चांगलं दिसतं, बोंडही आपल्याला चांगले दिसतात, म्हणून सुईच्या आकाराचं छिद्र असेल तर नक्की त्या ठिकाणी शेंदरी बोंडअळीचा प्रादुर्भाव झालेला आहे.
बरोबर आहे.
किंवा बोंडावरती काळे डाग असतील तर ते सुद्धा आप लक्षण आहे की शेंदरी बोंडअळीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी झालेला आहे. आणि शेवटच्या स्टेजला ज्यावेळेस बोंड फुटायला लागतं, कापूस वेचणी करायला आपण जातो त्यावेळेस ते बोंड उमलत नाही व्यवस्थित, फुटत नाही कापूस, तर शक्यता त्या ठिकाणी शेंद्री बोंडअळीचा प्रादुर्भाव झालेला असण्याची आहे. आणि एक चौथं, जर कामगंध सापळे आपण वापरलेले असतील, लावलेले असतील तर त्याच्यामध्ये नर पतंग अडकलेले असतील तर हे आपल्याला ओळखता येते की शेंद्री बोंडअळीचा प्रादुर्भाव आपल्याकडं सुरुवात झालेली आहे. म्हणून शेंद्री बोंडअळीचा प्रादुर्भाव ओळखणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, म्हणजे त्यानुसार आपल्याला उपाययोजना करतील. पण आपण या चार ते पाच प्रकारे आपण शेंद्री बोंडअळीचा प्रादुर्भाव ओळखू शकतो आणि त्यानुसार उपाययोजना करू शकतो.
अगदीच, म्हणजे एखादं फळ असेल, त्या फळावर जर छिद्र असेल किंवा डागाळलेलं असेल फळ तर आपण म्हणतो याला कीड लागली आहे, त्याचप्रमाणे हा प्रकार आहे.
बरोबर.
सर, आता आपण सांगितलं की कामगंध सापळे जर लावलेले असतील तर कीड लागली आहे की नाही हे ओळखणं सोपं होतं.
बरोबर.
कामगंध सापळे म्हणजे काय?
कामगंध सापळे आपण जी काही शेंद्री बोंडअळी आहे त्याचा प्रादुर्भाव ओळखण्यासाठी सुद्धा आपण करतो, मॉनिटरिंगसाठी आपण करतो त्या ठिकाणी, किंवा आपल्याला मास ट्रॅपिंग म्हणजे सगळे शेंद्री बोंडअळीचे पतंग पकडण्यासाठी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी होत असतो. कामगंध सापळे एक प्रकारचं, त्या सापळ्यामध्ये एक प्रकारची गुळी आहे, त्याला लिव्हर म्हणतो. जसा मादी वास सोडते नराला आकर्षित करण्यासाठी, तशाच प्रकारची गुळी किंवा लिव्हर त्या कामगंध फेरोमोन ट्रॅपमध्ये लावलेली आहे आणि त्या ठिकाणी नर आकर्षित होत असतात. आणि अशा प्रकारे नर पतंग जर त्याच्यामध्ये असतील, पडलेले असतील, आठ ते दहा पतंग सलग तीन दिवस, दररोज आठ ते दहा पतंग असे सलग तीन दिवस जर असतील तर आपल्याला लक्षात येतं की शेंद्री बोंडअळीचा प्रादुर्भाव आपल्याकडे वाढत आहे. म्हणून अशा प्रकारचे कामगंध सापळे आपण वीस ते पंचवीस दिवसानंतर आपल्याला लावणं गरजेचं आहे. एक ते दीड फूट उंचीवरती आपण लावता येईल. अशा प्रकारे आपल्याला मॉनिटरिंगसाठी सुद्धा आणि मास ट्रॅपिंगसाठी सुद्धा आपल्याला या प्रकारचे कामगंध सापळे वाप वापरता येईल, म्हणून त्याचा उपयोग आपल्याला जास्त होणार आहे.
उत्तम उत्पादन घ्यायचं असेल कापसाचं तर कामगंध सापळ्यांची भूमिका महत्त्वाची असते. सर, आपण सांगितलं की अंड्यांपासून पतंगांपर्यंत चार स्टेजेसमधून म्हणजे पायऱ्यांमधून ही बोंडअळी जाते. अगदी सुरुवातीपासून तिचं व्यवस्थापन करता येतं का? म्हणजे एकात्मिक व्यवस्थापन कसं करावं?
शेंद्री बोंडअळीचं व्यवस्थापन करण्यासाठी आपल्याला एका भागावरती किंवा एका याच्यावरती अवलंबून राहता येत नाही, म्हणून आपल्याला एकात्मिक पद्धतीनं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. कारण शेंद्री बोंडअळी हे फुलामध्ये किंवा बोंडामध्ये आतमध्ये प्रवेश केलेला असतो आणि वरतून आपल्या लक्षात येत नाही, म्हणून आपल्याला एकात्मिक ज्या पद्धती आहेत त्याचं व्यवस्थापन त्या पद्धतीनं करणं गरजेचं आहे. सुरुवातीला आपण वाण निवडत असताना कमी कालावधीचे वाण आपण निवडणं गरजेचं आहे, म्हणजे आपल्याला बोंडअळीचं चांगल्या प्रकारे व्यवस्थापन त्या ठिकाणी करता येईल. आणि प्रत्येक शेतकरी जे काही कापसाचे वाण आपण लावतो किंवा जाती त्या ठिकाणी लावतो, एक किंवा दोनच जातीचा वापर त्या ठिकाणी करावा, या पद्धतीचं व्यवस्थापन आपण त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि जी लागवड आहे, मान्सूनचा पाऊस पडल्यानंतर पुरेसा म्हणजे ऐंशी ते शंभर मिलीमीटर पाऊस पडल्याशिवाय कापसाची लागवड करू नये, जेणेकरून पात्यामध्ये असताना किंवा फुलामध्ये असताना त्याला ताण पडणार नाही त्या ठिकाणी, आणि ताण जर पडला त्या ठिकाणी झाड कमकुवत होतं आणि पर्यायाने शेंदरी बोंडअळीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी वाढायला लागतो. म्हणून मेमध्ये कापूस न लावता आपण मान्सूनचा पाऊस पडल्यासच त्या ठिकाणी लागवड करणं गरजेचं आहे. कापसामध्ये आंतरपीक जर आपण घेतलं त्याच्यावरती सुद्धा काही मित्र कीटकांची संख्या वाढायला आपल्याला मदत होईल आणि ती शेंदरी बोंडअळीवरती उपजीविका करेल. म्हणून आंतरपिकाचा सुद्धा वापर आपण कापसामध्ये करणं गरजेचं आहे. आणि कापसामध्ये आत्ताच आपण चर्चा केल्याप्रमाणे कामगंध सापळ्याचा वापरसुद्धा आपण त्या ठिकाणी करावा. प्रति हेक्टरी चार ते पाच कामगंध सापळे जर लावले आपण तर आपल्याला प्रादुर्भावाला सुरुवात झाली का ही आपल्याला लक्षात येईल, त्या पद्धतीने आपण त्याचा वापर करावा. आणि जे काही शिफारस रासायनिक कीटकनाशकं आहेत त्याचाच वापर आपण केला पाहिजे. कायिक वाढ करणारे, कापसाची फक्त कायिक वाढ करणारे कुठलेही रासायनिक कीटकनाशक आपण वापरू नये. विनाकारण शिफारस नसलेल्या मिश्रण कीटकनाशकाचा वापरसुद्धा करू नये. अशा प्रकारे आपण व्यवस्थापन करावं. आणि ज्यावेळेस कापूस हा साठ दिवसाचा होतो त्यावेळेस पाच टक्के निंबुळी अर्काची फवारणी आपण घेणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस कापूस फुलामध्ये असतो त्यावेळेस आपण एक जैविक व्यवस्थापन म्हणून परोपजीवी कीड जे शेंदरी बोंडअळीवरती उपजीविका करते त्याला आपण ट्रायकोग्रामा बॅक्टेरिया आपण म्हणूयात. अशा प्रकारे अंडी जर आपण त्या ठिकाणी रिलीज केले साठ हजार प्रति एकरी तीन वेळेस आठवड्याच्या अंतरानं तर आपल्याला चांगल्या प्रकारे व्यवस्थापन या शेंदरी बोंडअळीचं आपल्याला करता येईल. सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेस कापूस फुलामध्ये आहे, पात्यामध्ये आहे, जे काही गळाले पाते आहेत, फुलं आहेत, कारण त्याच्यामध्ये या शेंदरी बोंडअळीच्या अवस्था आहेत, म्हणून जी गळालेली पाते फुलं आहेत ते वेचून जर आपण नष्ट केली तर आपल्याला शेंदरी बोंडअळीचा आपल्याला पुढचा जो उद्रेक आहे, मल्टिप्लिकेशन त्याचं आहे, ते आपल्याला त्या ठिकाणी थांबवता येईल. म्हणून त्या पद्धतीने आपण काळजी घेणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की डोमकळी जी आहे, जे फुल बंद होतं, जे फुल उमलायला पाहिजे ते पिवळं फूल जर उमललेलं नसेल, बंद असेल, कळी बंद असेल त्या ठिकाणी त्या ठिकाणी शेंदरी बोंडअळी असते आणि त्याचा जीवनक्रम त्या ठिकाणी पूर्ण होत असतो. आणि म्हणून तशा प्रकारे जे बंद फुलं आहेत ते वेचून घेतले आणि नष्ट केले तर खूप मोठ्या प्रमाणात आपण त्याचं व्यवस्थापन चांगल्या प्रकारे करू शकू. म्हणून या पद्धतीनं आपण व्यवस्थापन त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि कापसाची वेचणी वेळेवर करणं, कारण खूप वेळेस आपण कापूस तसाच ठेवतो, कापसाचा कालावधी लांबला जातो आणि त्या ठिकाणी पर्यायाने शेंदरी बोंडअळीला त्या ठिकाणी पर्यायानं खाद्य उपलब्ध होतं आणि त्याचं प्रेशर त्या बोंडअळीचं वाढायला लागतं. म्हणून कापसाची वेळेवर वेचणी करा आणि ज्या काही पराठ्या आपण उचलून त्या बांधावरती टाकणार आहेत आपण ते ठेवू नका, ताबडतोब त्याचं कंपोस्ट करा, खतामध्ये रूपांतर करा, म्हणजे त्याची लाईफ सायकल त्या ठिकाणी जीवनक्रम त्या ठिकाणी चालू राहणार नाही, खाद्य त्याला उपलब्ध होणार नाही. या प्रकारे आपण व्यवस्थापन एकात्मिक पद्धतीनं म्हणजे सुरुवातीपासून बियाण्याची निवडीपासून ते काढणी झाल्यानंतरसुद्धा आपल्याला त्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. काही ठिकाणी जिनिंगमध्ये खरेदी केंद्रामध्ये सुद्धा कापूस तसाच पडलेला राहतो दोन दोन चार चार महिने, त्या ठिकाणी सुद्धा काही शेंदरी बोंडअळीच्या अवस्था आपल्याला पाहायला मिळतात.
आणि पर्यायानं पुढच्या हंगामामध्ये त्याला एक स्रोत निर्माण होतो की तिथून परत त्या पिकावरती यायला लागते. म्हणून जे काही खरेदी केंद्र आहे, जिनिंग सेंटर आहे, त्या ठिकाणीसुद्धा आपण कामगंध सापळे आपण वापर केला तर आपल्याला चांगल्या प्रकारे त्याचे पतंग पकडता येईल आणि चांगल्या प्रकारे व्यवस्थापन करता येईल. या सर्व एकात्मिक पद्धतीनं आपण व्यवस्थापन करणं गरजेचं आहे.
सर, आपण जैविक व्यवस्थापनाचा उल्लेख केला ज्याकडे आपण येऊच, पण सुरुवातीला आपण सांगितलं अगदी सुरुवातीला जेव्हा पीक पिकाचं उत्पादन आपल्याला घ्यायचंय तेव्हा वाणाची योग्य निवड करावी आणि लागवड व्यवस्थित करावी. यावेळी नेमका अशा काय चुका होतात ज्यामुळे शेंदरी बोंडअळी लागते?
शेंदरी बोंडाळीचा प्रादुर्भाव तसा आपण जे काही बीटी कापूस आपल्याकडे आलेला आहे त्याच्यामध्ये पहिल्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे एक प्रकारची प्रतिकारशक्ती निर्माण झालेली आहे आणि दरवर्षी ही कीड येत आहे, पण तो आपल्या काही चुकामुळं त्या ठिकाणी शेंदरी बोंडाळीचा प्रादुर्भाव वाढायला लागतो. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं जे काही आपण वाण घेणार आहे त्याच्यामध्ये दीर्घ कालावधीचे वाण जर घेतले त्या ठिकाणी वर्षभर त्याला खाद्य त्या बोंडाळीला उपलब्ध होतं आणि पर्यायाने शेंदरी बोंडाळीचा प्रादुर्भाव वाढायला लागतो. म्हणून आपल्याला ते टाळणं गरजेचं आहे. हे कारण आहे की जास्त कालावधीचे वाण आपण घेऊ नये. आणि जर मेमध्ये कापसाची लागवड केली तर पर्यायानं त्या ठिकाणी खाद्य मेमध्ये उपलब्ध होतं त्याला, जे काही आपण जूनमध्ये जुलैमध्ये त्याला फुलं लागणार आहेत त्या ठिकाणी खाद्य त्या ठिकाणी उपलब्ध होतं. म्हणून आपण मेमध्ये जर कापूस लावला तर त्याच्यामुळं सुद्धा शेंदरी बोंडाळी मोठ्या प्रमाणात आपल्याकडे येते. आणि खूप ठिकाणी आपण पाहतो की कापसाची कायिक वाढ करणारे काही कीटकनाशकाचा वापर केला जातो आणि त्याच्यामुळे सुद्धा शेंदरी बोंडाळीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी, कारण त्याला नेहमी पातं फूल त्याला उपलब्ध होतं वेगवेगळ्या कालावधीमध्ये आणि त्याच्यामुळे शेंदरी बोंडाळीचा प्रादुर्भाव वाढायला लागतो. बऱ्याच ठिकाणी पण आपण पाहतो की दोनपेक्षा जास्त वाणाची लागवड होती आणि दोनपेक्षा जास्त वाणाची लागवड झाली तर प्रत्येक पंधरा दिवसाला फुलाचा कालावधी आपल्याला पाहायला मिळतो आणि पर्यायाने शेंदरी बोंडाळीला खाद्य त्या ठिकाणी उपलब्ध व्हायला लागतं. म्हणून आपण त्या ठिकाणी अशा प्रकारे चुका त्या ठिकाणी होतात. अनेक वाणाचा वापर एकच शेतकरी जर करायला लागला तर शेंदरी बोंडाळीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी वाढायला लागतो. आणि जी काही एकात्मिक कीड व्यवस्थापन पद्धत आहे त्याच्याकडे दुर्लक्ष होणं त्याच्यामुळे सुद्धा या शेंदरी बोंडाळीचा प्रादुर्भाव वाढायला लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर फरदड आपण कापूस घेतला किंवा कापसाचा कालावधी लांबला त्या ठिकाणी तर शेंदरी बोंडाळीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी आपल्या भागामध्ये वाढायला लागतो, कारण त्याला प्रत्येक महिन्यामध्ये त्याला खाद्य त्या ठिकाणी उपलब्ध होतं. आणि आपण पराठ्यासुद्धा आपण त्या ठिकाणी शेतावरती बांधावरती तसाच आपल्याला त्या ठिकाणी ठेवतात किंवा कापूस वेचणी झालेला असतानासुद्धा दोन दोन चार चार महिने पराठ्या आपल्याला शेतामध्ये दिसतात जूनपर्यंत. हा एक कारण आहे की त्या ठिकाणी त्याला खाद्य उपलब्ध होऊन पुढच्या हंगामामध्ये त्या शेंदरी बोंडाळीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होतो. म्हणून हे सगळे कारणं त्याच्यामध्ये आहेत की ज्याच्यामुळं त्या शेंदरी बोंडाळीचा प्रादुर्भाव प्रत्येक हंगामामध्ये वाढायला लागतो. म्हणून आपल्याला काळजी त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे.
सर, जैविक व्यवस्थापनाकडे येऊया, याबाबत सविस्तरपणे काय सांगाल?
चांगला प्रश्न विचारला आपण, कारण शेंदरी बोंडाळी ज्यावेळेस अंडीतून बाहेर पडते आणि पटकन ते दोन तास किंवा बारा तासाच्या आत ते फुलामध्ये किंवा बोंडामध्ये प्रवेश करते, म्हणून रासायनिक कीटकनाशकाला मर्यादा आहेत आणि म्हणून रासायनिक कीटकनाशक वापरलं तर फारसा आपल्याला कंट्रोल त्या ठिकाणी मिळत नाही आहेत. म्हणून सगळ्यात चांगले आपल्याला जैविक व्यवस्थापन जर त्या पद्धतीचा वापर, सुरक्षित उपाय आपल्याला त्या ठिकाणी करता येईल.
म्हणजे सुरक्षित उपाय.
आणि जैविक पद्धतीमध्ये आपण अगोदर चर्चा केल्याप्रमाणे ज्यावेळेस साठ दिवसाचा कापूस आहे त्यावेळेस आपण पाच टक्के निंबोळी अर्काची जर फवारणी आपण केली तर चांगल्या प्रकारे आपल्याला नियंत्रण मिळेल, मादी पतंग त्या ठिकाणी अंडी टाकणार नाही, अशा प्रकारची फवारणी आपल्याला पाच टक्के निंबोळी अर्काची करणं गरजेचं आहे. दुसरं आपल्याला बेव्हेरिया बॅसना नावाचं जैविक कीटकनाशक आपल्याकडे उपलब्ध आहे, ते चाळीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये टाकून जर फवारणी केली तर शेंदरी बोंडाळीचं व्यवस्थापन करता येईल. अगोदर आपण बोलल्याप्रमाणे अंडीवरती उपजीविका करणारी कीड आहे, कारण सगळ्यात महत्त्वाचं आहे की अंडीतून अळी बाहेर पडली की ती फुलामध्ये चालली, बोंडामध्ये चालली, म्हणून अंडीचा नाश जर आपण केला सुरुवातीलाच तर पुढचा जे नुकसान आहे ते नुकसान आपल्याला टाळता येईल. अशा प्रकारचे ट्रायकोग्रामा बॅक्टेरिया नावाचा जो परोपजीवी कीटक आहे जो अंडीवरती उपजीविका करतो शेंदरी बोंडअळीच्या, अशा प्रकारचे कीटक विद्यापीठामध्ये, कृषी विज्ञान केंद्रामध्ये, प्रयोगशाळेमध्ये तयार केले जातात. अशा प्रकारे आपण साठ हजार प्रति एकरी अंडी आपण त्या शेतामध्ये जर सोडल्या तर चांगल्या प्रकारे जैविक पद्धतीनं आपण त्याचं व्यवस्थापन करू शकतो आणि जे काही त्याचे कीटकनाशकाचे दुष्परिणाम आहेत त्यापासून सुद्धा आपल्याला सुरक्षित राहता येईल किंवा थांबवता येईल ते, आणि वातावरणातलं प्रदूषण आपल्याला कमी करता येईल. यासारखा जैविक पद्धतीचा आपण वापर करणं गरजेचं आहे.
सगळे उपाय आता झाले, करून झाले, पण कापसावरची बोंडअळी जातच नाहीये. मग आता आपल्याला रासायनिक कीटकनाशकांची फवारणी करण्याशिवाय काही पर्याय नाहीये, तर हे व्यवस्थापन कसं करावं?
रासायनिक कीटकनाशकं आपण शेवटचा पर्याय आपण त्याला म्हणूयात.
अगदी.
तर या प्रकारे आपण रासायनिक कीटकनाशकं वापरत असताना आर्थिक नुकसानीची पातळी किंवा आपण त्या ठिकाणी किडीचं सर्वेक्षण करणं गरजेचं आहे की दर आठवड्याला पाहणं गरजेचं आहे की अळी आपल्याला शेंदरी बोंडाळी आली का, डोमकळी आहेत का, किंवा कामगंध सापळ्यामध्ये अशा प्रकारचे पतंग आलेले आहेत का, त्यानुसार आपण रासायनिक कीटकनाशकाची फवारणी आपण त्या ठिकाणी करायची आहे. आणि शिफारस ज्या रासायनिक कीटकनाशकाची आपल्याकडे केलेली आहे त्या ठिकाणी आपल्याकडे क्लोरोपायरिफॉस वीस टक्के ई सीचा आपल्याकडे उपलब्ध आहे, ते दहा लिटर पाण्यामध्ये पंचवीस मिली टाकून आपल्याला फवारणी करता येईल. किंवा क्युनॉल्फॉस आपल्याकडे उपलब्ध आहे, ते वीस एफ एस नावानं आपल्याकडे बाजारामध्ये आहे, ते सुद्धा पंचवीस मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये टाकून आपल्याला फवारणी त्या ठिकाणी करता येईल. किंवा प्रोफेनोफॉस नावाचं पन्नास टक्के प्रवाहीचं आपल्याकडे प्रोफेनोफॉस उपलब्ध आहे, ते सुद्धा आपल्याला तीस एम एल प्रति दहा लिटर पाण्यामध्ये टाकून त्याची फवारणी आपल्याला करता येईल. किंवा इमामॅक्टिन बेन्झॉएट नावाचे कीटकनाशक आपल्याकडे पाच एस जी या तीव्रतेचं उपलब्ध आहे, पाच ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये टाकून जर फवारणी केली, हे चार ते पाच कीटकनाशकं मी आता सांगितले. प्रादुर्भाव पाहून आपल्याला कुठल्याही एका कीटकनाशकाचा वारंवार एक कीटकनाशक आपल्याला वाप वापरता येणार नाही, म्हणून आलटून पलटून आपल्याला अशा प्रकारे रासायनिक कीटकनाशक दिलेल्या मात्रेमध्ये आपण जर वापरलं तर चांगल्या प्रकारे व्यवस्थापन त्या ठिकाणी करता येईल. मॅडम,
सर, आत्ता कोणतं तंत्रज्ञान नवं आलंय का या शेंद्री बोंडअळीच्या व्यवस्थापनाबाबत?
आजपर्यंत आपण जी काही सेंद्रिय बोंडअळी आहे त्याला एकात्मिक कीड व्यवस्थापन या पद्धतीनं आपण त्याला वेगवेगळ्या पद्धतीचा वापर आपण करत होतो. आता आपण म्हणल्याप्रमाणे एक चांगलं तंत्रज्ञान नव्याने आपल्याकडे आलेलं आहे, त्याला पी बी not तंत्रज्ञान किंवा एक प्रकारचा धागा आहे, त्या धाग्याच्या माध्यमातून सेंद्रिय बोंडअळीचं व्यवस्थापन, कारण नर मादीच्या मिलनामध्ये एक प्रकारचा अडथळा निर्माण करणारा हा धागा आहे आणि त्याचं समूळ नायनाट करण्याचं एक तंत्रज्ञान आहे, त्याला आपण पी बी not किंवा पी बी रोप आपण त्याला म्हणलेलं आहे, तो धागा आहे अशा प्रकारचा, किंवा पी बी रोप नावानं सुद्धा उपलब्ध आहे.
नॉट आहे म्हणजे धागा, पीबी म्हणजे सर
पी बी म्हणजे पिंक बोलवम, त्या सेंद्रिय बोंडअळीलाच आपण शॉर्ट फॉर्म केला, त्याला आपण पिंक बोलवमला पी बी not आपण त्याला म्हणलेलं आहे.
इंग्रजीत. अच्छा,
अशा प्रकारचा धागा आहे आणि तो धागा जर वापरला आपण तर जे काही मित्रकीटक आहेत किंवा पर्यावरणाला सुद्धा सुरक्षित आहे या प्रकारचं पी बी not तंत्रज्ञान आपल्याकडे आलेलं आहे. आणि नेमकं काय आहे, एक प्रकारचा धागा आहे, त्या धाग्यामध्ये एकशे चाळीस मिलीग्रॅम फ्रेमोन जी आहे, आपण कामगंध सापळ्याची आपण उल्लेख केला, चर्चा केली, तशाच प्रकारे ते लिव्हरमधून जे फ्रेमोन्स बाहेर पडतो तशा प्रकारचा एकशे चाळीस मिलीग्रॅम त्या धाग्यामध्ये फ्रेमोन्स टाकलेला आहे. म्हणजे जेणेकरून जी मादी फ्रेमोन सोडते तशाच प्रकारा हा गंध त्या त्या धाग्यातून बाहेर पडत असतो आणि मोठ्या प्रमाणात गंध त्या वातावरणामध्ये पसरल्यामुळं त्या मादी त्या ठिकाणी नराला लक्षात येत नाही मादी कुठं आहे, कारण त्या धाग्याकडे तो आकर्षित होतो, म्हणजे त्याची दिशाभूल होती त्या ठिकाणी आणि पर्यायानं नरमादीचं मिलन होत नाही. अशा प्रकारचा हा धागा आहे आणि हा धागा जर कापसाला बांधला तर त्या ठिकाणी नरमादीची मिलन होणार नाही, पर्यायानं अंडी पडणार नाही आणि पर्यायानं अळी त्याची निर्माण होणार नाही. या प्रकारचं सुरेख तंत्रज्ञान पी बी not तंत्रज्ञान आपल्याकडे येत आहे आणि म्हणून या तंत्रज्ञानाचा वापर आपल्याला करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला फवारणीवरला खर्च आपल्याला त्या ठिकाणी कमी करता येईल.
अगदीच आपण या व्यवस्थापनाबाबत सूक्ष्म, सखोल आणि महत्त्वपूर्ण माहिती देत आहे. पण आता आपण आलेलो आहोत आपल्या कार्यक्रमाच्या समारोपाकडे. सर, जाता जाता आपल्या शेतकरी बांधवांना काय संदेश द्याल?
सेंद्रिय बोंडअळीचं व्यवस्थापन करत असताना आपण एकात्मिक पद्धतीचा वापर करा आपण आणि कापसाचं बियाणं निवडत असताना कमी कालावधीचे आपल्याला बियाणं निवडा आणि कुठल्याही जाहिरातीवरती विश्वास न ठेवता आपण जो पाहिलेला आहे, आपल्या गावामध्ये पाहिला आहे, आपल्याकडं आहे, या प्रकारच्याच कापसाच्या वाणाची निवड त्या ठिकाणी आपण करणं गरजेचं आहे. आणि शेंदरी बोंडअळीचा प्रादुर्भाव ओळखण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याने चार ते पाच प्रति हेक्टरी आपल्याला कामगंध सापळे लावा. आणि सर्वात महत्त्वाचं, सगळ्यात चांगलं कीटकनाशक आपल्याकडे निंबोळ्या आपल्याकडे आहेत, त्याचा वापर जर केला, आपल्या गावामध्ये उपलब्ध आहेत, त्या गोळा करून त्याची जर फवारणी आपण केली निंबोळी अर्काची, खूप चांगल्या प्रकारे शेंदरी बोंडअळीचं आपण व्यवस्थापन करू शकू. या बाबी आपण अवलंबणं गरजेचं आहे.
अगदीच, म्हणजे अनुभवपूर्ण, अभ्यासपूर्ण असं कापसाचं उत्पादन घ्यावं तर उत्तम उत्पन्न मिळू शकतं, असा महत्त्वपूर्ण संदेश सरांनी दिलेला आहे. सर, आपण आज वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि आम्हाला इतकं उत्तम मार्गदर्शन केलं त्याबद्दल Doordarshan Sahyadri वाहिनीकडून मी आपले मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.
धन्यवाद.